रोहित शर्मा आणि विराट कोहली भारतीय क्रिकेट संघातील दोन तारांकित खेळाडू. या दोघांची भारतातच नाही तर जगभरात तगडी फॅन फॉलोइंग आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण या दोन्ही खेळाडूंनी एका पाठोपाठ कसोटी क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली, ज्यामुळे सध्या क्रिकेट विश्वात सगळीकडे या दोघांच्या नावाचीच चर्चा सुरू आहे, जे की खूप ऑब्व्हियस आहे. पण अवघ्या महिन्याभरात इंग्लंडचा दौरा आलाय. या दोन्ही खेळाडूंच्या निवृत्तीनं या गोष्टीमुळे अनेकांना धक्का बसलाय. अनेकांनी तर त्यांच्या निवृत्त होण्यास प्रवृत्त केलं गेलं का किंवा यामागे कोणाचा हात आहे का असाही संशय व्यक्त केलाय. रोहित शर्मा सध्या अडतीस वर्षांचा आहे, ज्यानं सात मे रोजी कसोटी क्रिकेटमधून रिटायर होत असल्याचं जाहीर केलं. अनेकांना आगामी इंग्लंड दौऱ्यात रोहितकडून चमकदार कामगिरी होईल अशी अपेक्षा होती, पण त्या आधीच रोहितनं निवृत्ती जाहीर केल्यानं फॅन्स नाराज झाले. तुम्हाला जर आठवत असेल तर ही रिटायरमेंट रोहितनं इंस्टाग्रामवरती एक स्टोरी टाकून जाहीर केली. रोहितच्या निवृत्तीवर यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत, जसं की जानेवारीमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध झालेल्या पाचव्या कसोटी सामन्यात रोहित स्वतः संघाबाहेर बसला होता. यावेळीही त्यानं निवृत्तीचा कोणताही विचार नसल्याचं सांगितलं होतं. फेब्रुवारी महिन्यात पार पडलेल्या रणजीत तो मुंबईकडून एक सामना खेळला. न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया संघाविरुद्ध झालेल्या दोन्ही मालिकांमध्ये रोहितला मोठी चमकदार कामगिरी करता आली नाही. या दोन्ही मालिकांमध्ये त्यानं फक्त एक अर्धशतक झळकवलं. मग त्यानं ती चमकदार कामगिरी केली नाही म्हणून त्याला निवृत्त होण्यास भाग पाडलं गेलं का, असाही तर्क एकीकडे लढवला जाऊ लागला. मग रोहितच्या निवृत्तीचा एक धक्का कमी होता की काय? एवढ्यातच छत्तीस वर्षांच्या विराटनेही कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होण्याचा निर्णय घेतला. रोहितच्या निवृत्तीनंतर विराटचा अनुभव हा इंग्लंड दौऱ्यात संघाच्या कामी आला असता, मात्र त्यानेही दोन दिवसात निवृत्ती घेत असल्याचं जाहीर केलं. रोहित प्रमाणे विराटही गेल्या दोन कसोटी मालिकांमध्ये संघर्ष करताना दिसत होता आणि न्यूझीलंड विरुद्ध झालेल्या तीन कसोटी मालिकांमध्ये त्यानं फक्त एक अर्धशतक झळकावत त्र्याण्णव धावा केल्या. विराटनं घेतलेला निवृत्तीचा निर्णय हा त्याच्या या दोन मालिकांमधील कामगिरीमुळे घेतला गेलाय का, अशी सुद्धा चर्चा आहे. तर दुसरीकडे या दोन्ही खेळाडूंना BCCI नं निवृत्त घेण्यास भाग पाडल्याची सुद्धा चर्चा आहे. वेल, BCCI नं चाळीस दिवसांच्या दौऱ्यात खेळाडूंच्या कुटुंबियांनाही पंधरा दिवस सोबत राहता येईल असा एक निर्णय घेतला आणि त्यातच सामन्यादरम्यान किंवा सामना सुरू होण्यापूर्वी त्यांना भेटण्यास मनाई केली. या सगळ्या नियमांचाही रोहित आणि विराटवर परिणाम झाल्याचं बोललं जातं. खरं आहे की नाही माहित नाही. आपल्या कसोटी क्रिकेटच्या निवृत्तीबाबत विराटनं एक स्टेटमेंट दिलं जे मला खूप आवडलं. त्यात तो म्हणतो की कसोटी क्रिकेटनं मला घडवलंय, माझा कस पाहिलाय, आयुष्यभर सोबत राहतील असे धडे मला दिले. मी या फॉर्मॅट पासून वेगळा होण्याचा निर्णय घेतला जे की अजिबात सोपं नव्हतं, पण हा निर्णय योग्य वाटतो. मी या खेळाला माझं सर्वस्व दिलं आणि खेळानंही मला इतकं दिलं की ज्याची मी अपेक्षा देखील करू शकत नाही. या फॉर्मॅटमध्ये मी इथवर प्रवास करू शकेन याची मी कधी कल्पनाही केली नव्हती. मी कसोटी कारकिर्दीकडे नेहमी हसत मुखानं पाहिन, असं विराटनं इंस्टाग्रामवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय. क्रिकेटचा देव म्हणवणाऱ्या सचिन तेंडुलकरनं विराटनं घेतलेल्या निवृत्तीवर त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दिली. तू अनेक क्रिकेटर्सना प्रेरणा दिली आहे. तुझं कसोटी क्रिकेट शानदार ठरलं. फक्त धावाच नाही तर भारतीय क्रिकेटला सुद्धा तू बरंच काय दिलंय, असं सचिननं आपल्या एक्स सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हटलं. रोहित आणि विराटनं आपली निवृत्ती जाहीर केली असली तरी त्यावर काही लोकांनी मोठी नाराजी व्यक्त केली आहे, ज्यातली मी पण एक आहे. इव्हन भारताचे माजी खेळाडू योगराज सिंग यांना देखील रोहित आणि विराटचा हा निर्णय पटलेला नाहीये. विराट हा मोठा खेळाडू आहे, त्याची निवृत्ती भारतीय संघासाठी मोठी हानी ठरेल, असं योगराज सिंग यांनी म्हटलंय. दोन हजार अकरा मध्ये अनेक खेळाडूंना बाहेर काढण्यात आलं, काहींना बळजबरीनं निवृत्ती घ्यायला लावली, त्यामुळे संघ तेव्हाच पूर्णपणे कोसळला. इव्हन अद्यापही तो सावरू शकलेला नाहीये. रोहित आणि विराटमध्ये अजून खूप क्रिकेट शिल्लक होतं, असंही योगराज सिंग म्हणाले. खेळाडूंच्या निवृत्तीबाबत बोलताना योगराज सिंग यांनी आपलं परखड मत व्यक्त केलं. रोहित आणि विराट कोहली हे दोघंही खूप लवकर निवृत्त झाले. महान खेळाडूंनी पन्नास वर्षांपर्यंत खेळायला हवं. आता संघात युवा खेळाडूंना प्रेरणा देणारं कदाचित कुणी नाही, असं योगराज सिंग यांनी ए एन आयशी बोलताना म्हटलंय. फक्त विराट आणि रोहितच नाही तर यंदा अनेक दिग्गज क्रिकेटपटूंनी क्रिकेटला किंवा क्रिकेटच्या वेगवेगळ्या फॉर्मॅटला रामराम ठोकलाय. त्यावरही आपण एक नजर मारणार आहोत. न्यूझीलंडचा फलंदाज मार्टिन गप्टिल सगळ्या प्रकारच्या क्रिकेटमधून यानं निवृत्ती घेतली आहे. बांगलादेशच्या तमीम इक्बालनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त होत असल्याचं जाहीर केलंय. त्याचबरोबर ऑस्ट्रेलियाचा स्टार ऑलराऊंडर मार्क स्टॉयनिसने सुद्धा यंदाच एकदिवसीय क्रिकेटला अलविदा केलाय. श्रीलंकेचा दिमुथ करुणारत्ने यानं देखील त्याच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट कारकिर्दीतून निवृत्त होण्याचा निर्णय घेतलाय. ऑस्ट्रेलियन फलंदाज स्टीव्ह स्मिथनंही याच वर्षी एकदिवसीय क्रिकेटला अलविदा केलाय. बांगलादेशचा मुशफिकुर रहीम यानंही एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. बांगलादेशचाच महमदुल्ला यानं देखील आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. प्रत्येकाला निवृत्ती घ्यावी लागते हे तर ठीक आहे, ऍक्सेप्टेड आहे, मात्र याला काही वयाची मर्यादा असावी का? एका खेळाडून साधारणपणे किती वर्षापर्यंत क्रिकेट खेळावं? चांगला फॉर्म असताना खेळाडूंना निवृत्ती जाहीर करणं योग्य आहे का? काही खेळाडूंवर निवृत्ती घेण्याबाबत दबाव निर्माण केला जातोय का? असे अनेक प्रश्न अनेकांना पडतायत. खरंय की नाही? रोहितनं आणि विराटनं ऐन फॉर्म मध्ये असताना आणि संघाला अनुभवी खेळाडूंची गरज असताना घेतलेली ही निवृत्ती योग्य आहे का? या सर्व प्रश्नांविषयी तुम्हालाही काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी KharayKiNahi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.